नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुढीपाडवा सेलिब्रेट केला जातो, त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपलं गुढीपाडवा सेलिब्रेशन होणार आहे. तर आता मस्त आहे की आपण आता आहे टेरेसवरतीच. तर तुम्हाला गुढी झाले माणसांचे दाखवतो तुम्हाला. तर आता आपण चाललोय मित्रांनो मंदिरात. तर आज आहे गुढीपाडवा, त्यामुळं आज नवीन वर्ष चालू होत आहे आमचं मराठी माणसांचं. त्यामुळे आता फटक दिशेने आपण मंदिरात जाऊया. परत थोडंसं गुढी उभारण्यासाठी मटेरियल आणायचं आहे, ते आपण आणूया फटक दिशेने. तर थोडंफार राहिलेलं आहे, त्या गोष्टी घेऊन येऊया. मग तुम्हाला क्वालिटी आपली ब्लॉग असणार आहे आजचा. तर मित्रांनो, आपण आत्ताच मंदिरात जाऊन आलो, जरा दर्शन बिर्शन घेतलं. तर आज नवीन वर्ष चालू झालंय, तर आज दर्शन घेतलेलं आहे आपण. मस्त वेगळं वाटलं, जरा मन प्रसन्न झालं. तर आता आपण फुलं बिलं घेतली, तर आज गुढीपाडवा असल्यामुळे सर्वांनी गुढी उभारायची तयारी आहे, त्यामुळं हार बीर तर आपण फुलं घेतली. तर तुम्हाला दाखवतो बॅक साईडचं. तर ही गर्दी बघू शकताय, तर हार बीर घ्यायला इकडे इकडे पण बघू शकता. तर आता आपण डबे घ्यायला आलो, तर डबे घेतले. दोन डबे होते, एक सकाळचा राहिला होता आणि एक रात्रीचा. तर आता आपण घेतले डबे. चला तर मित्रांनो, आपली आज गुढी उभारायची चालली. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडवा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर घरात चालली लगभग गुढीपाडवा उभारायची, तर आता उभारून घेऊया. तर सर्व मटेरियल आणलेले, आपण जाऊन गुढीपाडवा उभारूया नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक.
तर इथं.
तर आपण आता गुढी उभारूया फटाक दिशेने, म्हणजे फटाक दिशेने घरावर ठेवू तिथं.
अरे काठी तर नाही तर.
थांब की जरा, मला व्हिडिओ शूट करू दे. तर शूट करायचं चाललंय आपले व्हिडिओ. तर आपण हे मटर
अरे त्यातलं हे पडतली आळ्या खाली.
हार आहे, आपली गुढी उभारण्यासाठी काठी घेतलेली आहे.
अरे अरे अरे, नीट ठेवली का तुम्ही? नीट ठेवल्या, पडेल खाली काठी.
बाजूला.
कुंकूची आहे मग काय. तर आपली गुढी उभारून झालेली आहे. आपली गुढी उभारून झाली. तर तुम्हाला तर आमच्या इथं सर्वांच्या गुढ्या उभार आहे. तर आपल्या आता झाले गुढीपाडवा सेलिब्रेशन करून झालं आहे. तुम्हाला बघायचं तर बघायचं भेटत. तर आज मस्तपैकी आता आज रविवार असल्यामुळे तर आता मस्तपैकी खतरनाक उडीद वडा करायचं चाललंय. उडीद वडा आज नाश्ता केली आणि संध्याकाळचा मेनू वेगळा आहे मेसला. सकाळी आज मेसला सुट्टी असते आपल्या डब्यांना. तर आता आमच्या इथं सार्थक पण आलाय बघा. हाय, गुड मॉर्निंग. हा मास्क का घालून आला? हा नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुढीपाडवा सेलिब्रेट केला जातो, त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपले गुढीपाडवा सेलिब्रेशन होणार होता आता मस्त आहे की आपण आता आहे टेरेसवरती. तर तुम्हाला गुढी झाली माणसांच्या दाखवतो तुम्हाला, बघू शकता गुढ्या तर झालेल्या आहेत. तर आमची गुढीपाडवा इकडे समोर. तर ही आमची गुढी.
खालीपर्यंत एकसारखा.
असे येणार. तर आज मार्केटमध्ये तर बघा आंबा कसला खतरनाक आलाय मार्केटला.
कसं आहे विचार? ए.
तर बघा आंबा कसला खतरनाक आलाय मार्केटला.
कसं आहे विचार? ए.
घे रे भाऊ.
हा.
गलत आहे ना, काय करावं?
1100 1100. तर आज अख्खं मार्केट कलिंगड, आंबेच आंबे बघू शकताय तुम्ही. तर आत्ता आपण मार्केटमधनं बाहेर आलेलो आहोत. तर आज मार्केटमध्ये एवढं काही गडबड नव्हती. तर आता चाललोय आपण घरी. तर आज आहे गुढीपाडवा. तर आता आमची गुढी खाली घेऊया. तर आता आपण सोडूया खाली गुढी. तर गुढी खाली घेऊया पटाक मस्तपैकी. तर आमची साक्षी पुढाकार घेते. तर आपण आत्ताच गुढी घेऊन खाली आलेलो आहे. तर आता गुढी खातोय. लहानपणी जी आहे मजा वेगळीच. सकाळी आहे.
हो. मारणाची तर सारा गर्दी मरणाचं आता काय 2-3 तास गेले ते आमचे.